जर ह्याच्यात जर कुठल्याही आमच्या या उपोषणकर्त्याचं कुणाचं जर काय जीवितहानी झाली तर रस्त्याला एकही माणूस जिवंत ट्रान्सपोर्टचा ठेवणार नाही. सगळ्या गाड्या पण टाकून फोडून आणि सगळ्या टाकून जाऊ.
छत्रपती माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
सन्माननीय शिवसेना जिल्हाप्रमुख रविभाई मुंडे यांचं इथे आगमन झालं आहे, त्यांचं सुद्धा आपण स्वागत करत आहोत.
रायगड जिल्ह्यातील दिघी सागरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत येत असलेले दिघी गावात विकसित होत असलेल्या दिघी पोर्टच्या हूकूमशाही कारभाराविरोधात शिवसेनेने उपोषणाचे हत्यार उचलले आहे. जाणीवपूर्वक स्थानिकांच्या मागण्यांकडे दुर्लक्षित करणाऱ्या दिघी पोर्ट प्रशासनाच्या निषेधार्थ आपल्या प्रलंबित असणाऱ्या मागण्या, स्थानिक तरुणांची भरती करणे, पोर्ट अंतर्गत असणाऱ्या कंपन्यांमध्ये कामाचे ठेके स्थानिकांना मिळावे, बेरोजगार तरुणांना प्रशिक्षण देणे व ट्रेलर चालका चेंजिंग रूमची व्यवस्था करणे या मागण्या पूर्ण करण्यासाठी शिवसेना प्रणित अवजड वाहतूक सेनेच्या संघटनेच्या वतीने वाहतूक सेना राज्य सचिव नरेश चाळके व श्रीवर्धन तालुका अध्यक्ष सुकुमार तोंडलेकर आणि महिला कार्यकर्त्या निशा पाटील यांनी मागण्या पूर्ण होईपर्यंत 26 जानेवारी दुपारी 3 वाजता दिघी पोर्टच्या गेटसमोर उपोषणाला बसले होते. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी इंद्रजित सिंह, बोबी भाटिया, सुजित तांदलेकर, प्रतोष कोथळकर, नंदू शिर्के आणि रवी मुंडे उपस्थित होते. तसेच तालुक्यातील सर्व शिवसेना, युवासेना व महिला आघाडी जनतेने देखील या उपोषणाला पाठिंबा दिला होता.
सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. या स्थानिकांचं इथे पुनर्जीवन करताना त्यांना कसं प्राधान्य देता येईल हे सगळं प्रथम बघायला पाहिजे. आज बाहेरून येणारा कॉन्ट्रॅक्टर असेल, बाहेरून येणारे नोकर भरती असेल, बाहेरून येणारे ट्रान्सपोर्ट मालिक असतील, मग आमच्या स्थानिकांचं काय? जर तुम्ही आम्हाला स्थानिकांना जर काम करण्याची संधी देत नसाल किंवा कॉन्ट्रॅक्ट देण्याची संधी देत नसाल तर आम्हाला तुमचा उपयोग नाही. आम्हाला गरज नाही अशा गलथान कारभाराची.
की ह्या पद्धतीने सुद्धा जर का प्रांतसाहेबांनी, प्रशासनाने किंवा पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी जर यांच्यात इंटरेस्ट घेऊन या कलंत्री किंवा इथल्या ज्या मॅनेजमेंटचे जी लोक आहेत त्यांनी येऊन आम्हाला रायटिंगमध्ये ठराव केला करीत नाही तोपर्यंत आम्ही इथून कुणालाही कुठलाही प्रकार करून देणार नाही. आम्ही इथे ठाम बसून राहणार.
दिघी पोर्ट म्हणजे एक आयात केलेली कंपनी असं म्हणायला हरकत नाही. जर समजा आपण या दिघी गावाचा जर समजा प्रश्न जर हाती घेतला तर याच्यामध्ये आपल्याला दिसून येईल की आज आमच्या माता भगिनी या दिघी पोर्टच्या आतमध्ये गेल्यानंतर एखादी फाट्यांची जर समजा मोळी जर घेऊन येत असेल तर तिच्याकडून 50 आणि 500 रुपये घेतले जातात. अशा प्रकारचा गलथान कारभार या दिघी पोर्टच्या माध्यमातून होतोय. तर आम्ही या उपोषणाच्या माध्यमातून त्यांचा जाहीर निषेध या ठिकाणी करतोय आणि जोपर्यंत आमच्या ज्या काही मागण्या या कोळी समाजाच्या असतील किंवा या सर्व भागातील लोकांच्या असतील किंवा युवा लोकांच्या असतील किंवा रोजगार ज्यांना उपलब्ध होत नाही अशा लोकांच्या काही समस्या असतील, त्या जोपर्यंत मार्गी लावत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उपोषण मागे घेणार नाही. जोपर्यंत आम्हाला आत्ताच आमच्या मुंडे साहेबांनी सांगितलं की लेखी स्वरूपाचं त्यांनी आश्वासन आम्हाला द्यावं, त्यातच याच्यामध्ये काही गोष्टी होऊ शकतात, असं या ठिकाणी आमचा इशारा या दिघी पोर्टच्या माध्यमात दिघी पोर्टला आम्ही देतोय.
आता हे आम्ही पोलीस प्रशासन प्रत्येक अधिकाऱ्यांकडे बसून सगळे काय विषय सोडवण्याचा प्रयत्न केला की संयमाने सगळं मार्ग लावूया, परंतु कलंत्री हा संयमाने लावायच्या पद्धतीने तो फक्त त्याचे सेक्रेटरी कोण तिथे पाठवतो, थातूर मातूर ती समज घालतात, उद्या बसूया परवा बसूया, आज परत फसवण्यात झालेत. उलट त्यांनी ट्रान्सफर जे एवढे आमचे ट्रान्सफर आहेत त्यांच्याकडनंच पैसे वसूल करतात गेटवर, की ते आमच्या नावाने बोंब मारतात, पोलीस प्रशासनाला पैसे द्यावे लागतात, तुमच्या पॉलिटिशियनना पैसे द्यावे लागतात, ॲक्सिडेंट झाला ह्याला त्याला पैसे द्या. या माणसाने आजपर्यंत एक रुपयाचं कोणाला दिलंच नाही. उलट्या रोडच्या नावाने पण 5 कोटी ज्या टायमाला रोड डेव्हलपिंगला दिलं होतं ते पण त्यांनी ज्यावेळी MSRDCच्या माध्यमातून रस्ता सुरू झाला तर ते पण पैसे त्यांनी काढून खाल्ले. म्हणजे ह्याची देण्याची नीती नाही, पण ती नको देऊ, पण आम्ही मेहनत करून खाण्याची आमची नीती आहे, त्यालासुद्धा हा सहकार्य देत नाही. इथे बाहेरचे कॉन्ट्रॅक्टर येतात, बाहेरचे ट्रान्सफरर येतात, स्थानिक भूमिपुत्रांना इथे किंमतच देत नाही. मग मला सांगा, आमच्या माता भगिनी लहान मुलं वगैरे इथून जाता येतात, या रस्त्याचा हे लोक जो वापर करतात, इथे जवळ 15 टन 20 टन ते 50 टनाच्या प्रत्येक गाड्यांचा लोड जातो, त्यातून ॲक्सिडंट दुर्घटना घडतात आणि मग यांच्याशी विषय काढल्यानंतर हे फक्त हात वर करतात. आता आम्हाला एकच आहे की आम्हाला जो पण आहे तो न्याय परिपूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथनं आता उठणार नाही. आणि जर ह्याच्यात जर कुठल्याही आमच्या या उपोषणकर्त्याचं कुणाचं जर काय जीवितहानी झाली तर रस्त्याला एकही माणूस जिवंत ट्रान्सफरचा ठेवणार नाही, सगळ्या गाड्या पण टाकू फोडून आणि सगळ्या टाकून जाऊ.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.